नमस्कार मंडळी, शैलेश शुभांगी व्लॉगमध्ये आम्ही तुळशीबागेत आज फिरण्यासाठी आलो. फिरण्यासाठी म्हणजे शॉपिंगसाठी आलो. तर शुभांगीने घागरा वगैरे बघितला, तिथून घागरा घेतला. मग नंतर समोर आली आहे ती, तर अजून बघते ती कानातले वगैरे, तर तिला घ्यायचेत वाटतं, तर ती पाहते. तर बघूया आपण काय घेणार आहे ती. तर घेतले वाटतं तिने कानातले वगैरे. कानातले घेतल्यानंतर आम्ही समोर तुळशीबागचा गणपती तिथे दर्शन घेतलं आम्ही. तर तिने पण दर्शन घेतलं, तिच्यानंतर मी दर्शन घेतलं, बाप्पाच्या पाया वगैरे पडल्या. नंतर मग आम्ही समोर निघालो, दोघांचं दर्शन वगैरे झालं. नंतर मग अजून पुढे समोर निघालो, फोटो वगैरे काढले बाप्पासोबत, तर भारी वाटलं. मग नंतर आम्ही समोर निघालो, नंतर ती पण समोर गेली. मग तिला टॉप वगैरे घेतले तिनं. टॉपचा पण सेल चालू होता तिथं, सहाशेमध्ये तीन टॉप. खूप चांगला सेल चालू असतो तुळशीबागेमध्ये, म्हणजे एकदम बजेटमध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात प्रोडक्ट. नंतर मग तिने काहीतरी चटपटीत खाण्यासाठी घेतलं. काय घेतलं काय माहिती, पंपकिन सीड्स दिसते वाटतं. हां, छान घेतलं. मला पण विचारत होती तुम्हाला घ्यायचं आहे का, मी म्हणलं मी नाही खात, तूच घे. मग तिने ते घेतलं. मग नंतर समोर निघाली परत शॉपिंगसाठी. अजून काय काय बघत होती काय माहिती, काय घ्यायचं आहे तुला अजून, काय घेतेस, थांबा म्हणते मला ती. नंतर मग इकडे बाहेर आलोत आम्ही, बाहेरच्या साईडला. मग तिने खूप सारी शॉपिंग केली, कारण की आतमध्ये जास्त क्राऊड असल्यामुळे दाखवता नाही आलं. स्टॉल घ्यायचा आहे का तुला? हां घेऊन टाक. मग स्टॉल पण घेतला तिने. जास्त गर्दी असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ शूट करता नाही आला आतमध्ये तुळशीबागेत. काय झालं, पैसे विसरलीस? ओके आहेत का, देऊन टाक मग, घे. त्यांनी पन्नास रुपयाला एक सांगितला स्टॉल, तिने स्टॉल वगैरे घेतला. मग नंतर पुढे निघालो आम्ही. छान लागतंय, ओके भारी आहे ना. काय पाहतेस तू? मग तिथून समोरून तिने अजून काय घेतलं, अजून काहीतरी घेतलं वाटतं, तर मी नाही बघितलं. मग नंतर आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी आलो. दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग आम्ही समोर निघालो बॅक साईडला, दगडूशेठच्या मागच्या साईडला, कारण की तिथली लस्सी खूप फेमस, म्हणजे काय एकदम फेमस लस्सी आहे.
मग पुढे निघालो.
लस्सी पिण्यासाठी निघालो.
पुढे निघाल्यानंतर मग तिथं श्री स्वामी समर्थाचं टेम्पल आहे.
मग त्याच्या अगोदर आम्ही तिथं एक खूप मंदिर खूप छान, म्हणजे काय छान मंदिर बनवलेलं आहे. मग आम्ही तिथं स्वामींचे दर्शन वगैरे घेतले. आधी मी दर्शन घेतले, मग नंतर शुभांगीने दर्शन घेतले. खूप छान मंदिर आहे, बघा मी दाखवतो तुम्हाला, कारण की आतमधली तर शूटिंग नाही करता येणार, तर बाहेरूनच शूटिंग करतोय. तर बघा छान आहे मंदिर, तुम्ही इथे व्हिजिट वगैरे करू शकतात मंदिरसाठी, मंदिराला भेट देण्यासाठी.
बघा, मस्त मंदिर आहे. तर बाहेरून शूट करेन ती, कारण की आतमध्ये परमिशन नाही आहे शूटिंगसाठी. आता शुभांगी पण दर्शन घेते. आमचं दर्शन वगैरे झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथं शेजारीच त्याच्या लस्सीचं शॉप आहे, तिथली लस्सी खूप फेमस आहे दगडूशेठच्या बॅकसाईडची. तर आम्ही लस्सी वगैरे पिली, नंतर मग घराकडे निघालो. चला तुम्हाला
बापरे, एवढी शॉपिंग झाली हो आज.
भरपूर केलीस की
लय झाली हो शॉपिंग आज. तुम्हाला दाखवू का? बघणार ना तुम्ही?
दाखव की काय काय घेतलंस आता.
तुम्ही काय बघणार बाबा, तरी पण बघा. ही नाही बघायची, ही पाण्याची बॉटल आहे. हे काय माहितीये का?
काय आणलंस ते?
ही ट्रॅक पॅन्ट आहे तुमच्यासाठी.
माझ्यासाठी घेतलीस?
ओहो, हे काय माहितीये का?
ते काय घेतलंस?
हे टॉप आहे, टॉप. ओहो, कसला भारी.
छान आहे की.
मला तर खूप आवडला. ह्या दोन पॅन्ट्स घेतल्या. हम्म, प्युअर कॉटनचे. आणि ह्या पॅन्टी का घ्यायचे? स्टॉप करा. काय घेतलं माहिती?
हे काय घेतलंस?
टॉप्स.
टॉप्स घेतलेत का?
हे पहा, एक एक करून.
कोणासाठी घेतलेत?
हे माझ्यासाठी.
हे छान आणलंस की टॉप.
हा कसा आहे?
हां, मस्त आहे टॉप. हा
आणि ही शॉर्ट कुर्ती
शॉर्ट कुर्ती पण घेऊन आलीस का?
ही कशी?
ती पण छान आहे.
ह्या
हां, हा पण मस्त आहे ग्रीन कलरचा टॉप.
छान आहे. अजून दाखवते. हे बघ, अजून ह्या दोन पॅन्ट
पॅन्ट्स पण आणल्यात का मॅचिंगला?
कोणाला
मस्त आणल्यात.
हे माहिती का कोणाला आणलं तुम्ही?
कोणाला आणल्यात?
माझ्यासाठी. कोणाला?
तुम्हाला वाटतं मी कोणा, हे माझी स्कार्फ आणली.
हे काय आणलं? स्कार्फ आणलीस का? छान आणलीस की. बांधून दाखव मला एकदा.
एक नाही दाखवणार मी, अशी करणार. कशी आहे? वाव, मला तर खूप आवडली.
छान आहे.
तुम्हाला आवडली का? आणि हे मला माझ्यासाठी मी इयरिंग आणली.
इयरिंग आणल्यास का?
हे पा, हे पा, छान आहेत का?
छान आहेत इयरिंग्स.
हे पा, वाव, दोन दोन आणले सेट्स.
म्हणजे तू आज तुळशीबागेमधून एवढी सारी शॉपिंग केलीस.
हो, आणि स्पेशली तुमच्यासाठी हे कंगवा, हे असं असं असं.
बघा मित्रांनो, माझ्यासाठी खूप मोठी वस्तू आणली आहे हिने तुळशीबागेमधून. हा एक कंगवा आणि ही ट्रॅक पॅन्ट.
हे बघा, स्प्रिंग आणली ही मी.
ही कशासाठी आणलीस?
हे आपल्या समोरच्या डोरला पडदा नव्हता ना, त्याच्यासाठी ही स्प्रिंग आणली.
हां, पडदा लावण्यासाठी.
हा एक लेहेंगा. वाव, मी फक्त सहज मी बाहेर बघत होते, यांनी जाऊन मध्ये जाऊन कधीला घेऊन आले मला कळलंच नाही. हे पाह्या मस्त असं रेडीमेड ब्लाऊज येणार आणि ब्लाऊज मॅचिंग अशी ओढणी येणार आणि प्लस हा मोरपंखी कलरचा असा लेहंगा येणार. वाव, खूपच सुंदर आहे. सॉक्स आहेत हे तुम
सॉक्स पण आणलेत का आपल्याला?
हा हे तुमचे सॉक्स, हे माझे सॉक्स, हे आणले, हे सॉक्स आणले.
ओके,
अजून हे असं डेलिव्हरी घालण्यासाठी मला गळ्यात. हे पहा, मी तुम्हाला घालून दाखवते. स्टॉप करा आता. हे कसं वाटतंय?
छान दिसते.
हे मी कशासाठी घेतलं ते नाही विचारणार का?
डेली यूजसाठी घेतला असेल तू, वापरण्यासाठी वगैरे.
हो, पण मला हे खूप छान वाटलं. मला अशी ही डिझाईन खूप आवडली म्हणून मी असंच घेतलं. छान आहे.